महाराष्ट्र सरकारने बहीण माझी लाडकी ही पंधराशे रुपये दर महिन्याला मिळणार अशी योजना जाहीर केली आहे या योजनेसाठी महाराष्ट्रभर महिला सेतू केंद्रावर तहसील ऑफिसला अंगणवाडी ग्रामपंचायत आदी ठिकाणी कागदपत्रे घेऊन फिरताना दिसत आहे परंतु या महिला स्वतःचे उद्योग घरातील कामे सोडून या कामासाठी लागले आहे याबद्दल पुरुषांची काय परिस्थिती आहे हे जळगाव जिल्ह्यातील गीतकार गायक हिरणी गीत गाणारे राजू साळुंखे यांनी एक शासनासाठी एक गीत सादर केले आहे ते पूर्ण महाराष्ट्र योजना काढी सरकार निधी ना टेका लाडकी बहीण योजना काढी सरकार निधी ना टेका अरे महाराष्ट्र ना पाहुणास ते काय तुम्हाला गोड मारेल शे का नाया पाहुणास काय तुमनं घोड मारेल काय पाप करवत आम्ही फक्त बहिणीसले इचार तुम्ही घर मारुबा आम्ही सगळ्या सुविधा बहिणीस ना साठे दाजीस कडे थोड देखा सगळ्या सुविधा बहिणीस ना साठे दाजीस कडे थोडं देखा महाराष्ट्र ना पाहुणास काय तुमनं घोड मारेल शिका खानेस नाया या पाहुण्यासने काय तुमनं घोड मारेल शेकाडक्या बहिणी या घरना नवरसना खातस अर्धा डोका लाडक्या बाया या घरना नवरसना खातस अर्धा डोका अरे महाराष्ट्र ना दाजीस नि काय तुमनं घोड मारेल शेका खानदेस ना या पाहुणास नि काय तुम गोड मारेल शेका खाता नोटा तिरप्या दर महिनाले पंधराशे रुपया जाण पडी वावर मानिंदाले बटा पाहुणास ना हातमा लाडका पाहुणास ना खाता माचशे रुपया तरी टाका लाडका पाहुणास ना खाता मा बी पाचशे रुपया तरी टाका महाराष्ट्र ना पाहुणास काय तुम्हाला घोड मारेल शेका महाराष्ट्र पाहुना जायाची कापी कारो लिका अरे खांदेच ना या पावलाच नाही काय तुमनं घोड मारेल शेका पैसा येव्हा पहिले खाता घरमाती झगडा सुरू नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा खातस झोका नाही काही काम बेरोजगार आम्ही घरमा खातस झोका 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 महाराष्ट्र ना पावलासने काय तुमनं

कांदे नाया या काय तुमनं घोड मारेल शेका गोर गरीबनी एकच बोंब पैसावाला शे आठे नवाब गोर गरीबनी एकच बोंब पैसावाला शे आठे नवाब महाराष्ट्र मशे महागाई कमी करा शिंदे साहेब महाराष्ट्र मा वाढली महागाई कमी करा शिंदे साहेब राजू सांगे महागाई ना बसमे तुर तुम्ही काही टाका राजू सांगे महागाई ना बसम्या सुर काढी टाका महाराष्ट्र ना पाहुणास नि काय तुम्हाला काय तुम्ही मारेल शेका लाडकी बहीण योजना काढी सरकार निधी न टेका लाडकी बहीण योजना काढी सरकार निधी न टेका महाराष्ट्र ना पाहुणास नि काय तुम्ही घोड मारेल शेका खानदीस ना या पाहुणास नि काय तुम्ही घोड मारेल शेका खांद्यास ना या काय तुम घोड मारेल शेका अरे खांद्यास ना पाहुणास नि ना काय किडीस ना बगीचा का पेल शेका खांद्यास ना पाहुणास ना काय किडीस ना बगीच का पेल शेका महाराष्ट्र ना पाहुणास काय तुम घोड मारेल शेका जय महाराष्ट्र जय खानदेश जय माता दी